करवीर तालुक्यातील शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या गावसभेत अल्पसंख्याक मुस्लिम नवीन मतदार नोंदणी करू नये असा ठराव पारित झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. या ठरावाबाबत लोकनियुक्त सरपंच रसिका पाटील यांनी खुलासा करत माफी मागितली आहे. तर मुस्लिम संघटनांनी हा ठराव मंजूर करणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. शिंगणापूर ग्रामपंचायतची गावसभा 28 ऑगस्ट रोजी बोलावण्यात आली होती. या गावसभेत विषय क्रमांक 2 आणि ठराव क्रमांक 19 नुसार नवीन मतदार नोंदणी करतेवेळी अल्पसंख्याक मुस्लिम यांची मतदार नोंदणीत नावे समाविष्ट करू नये. ज्यावेळी नवीन मतदार यादी प्रसिद्ध होईल त्यावेळी नवीन नावे निदर्शनास आल्यास त्याला ग्रामपंचायतीमार्फत हरकत घेऊन नावे कमी करण्यात यावी असा ठराव करण्यात आल्याची प्रत सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. ही प्रत व्हायरल झाल्याने काही मुस्लिम संघटनांनी या ठरावाला आक्षेप घेत जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी याबाबत चौकशी सुरू असल्याचे सांगितले आहे.
कलेक्टर साहब नमस्ते.
हाँ, नमस्कार, बोलिए.
मैं हाफिज सद्दाम बोल रहा हूँ, मदनी चैरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र से.
हाँ, बताइए बताइए.
वो शिगांव के अंदर कुछ मसला चल रहा है क्या सर?
कहाँ पे?
शिगांव, शिगांव KOLHAPUR जिले में जो अभी हाँ, ग्राम पंचायत ने कुछ लेटर निकाली है कि मुस्लिम मतदान नाव जी.
शिगांव के? नहीं, वो शिगांव नहीं है वो. शिंगणापुर, शिंगणापुर ग्राम.
शिंगणापुर ग्राम, शिंगणापुर.
हाँ, अभी अभी
जी.
मुझे मॉर्निंग में कॉल आया था तो मैंने इंक्वायरी करने के लिए बोला है.
जरा सर उसके ऊपर आप तवज्जो दीजिए उस पे, क्यों?
आ जाएगा. हाँ, उन्होंने प्राइमरी तो एक्सप्लेनेशन दिया है कि वो गलती से कुछ उनका मिस्टेक वगैरह हुआ है.
जी.
बांग्लादेशी उन्हें लिखना था.
जी.
वो लिखते समय वैसे हुआ है.
सर, इतनी बड़ी गलती कैसे हो सकती है सर?
नहीं, वो ही इंक्वायरी करेंगे हम. मैंने इंक्वायरी के लिए बोला है जिला परिषद को.
जी.
आज छुट्टी है, तभी भी वो लेटर इशू करेंगे.
ठीक.
इंक्वायरी करके अगर कोई दोषी होगा तो जो भी नियम के अनुसार होगा.
दरम्यान या ठरावामध्ये बांगलादेशी असा शब्द अनावधानाने राहून गेला आहे. आम्ही मुस्लिम अल्पसंख्याक समुदायाची जाहीर माफी मागत आहोत असे पत्रक लोकनियुक्त सरपंच रसिका पाटील यांनी प्रसिद्ध केले आहे.
मे रोजी नागदेवाडी हद्दीमध्ये दोन मुस्लिम बांगलादेशी महिला आढळून आल्या आणि त्या इथला आधार कार्ड वापरून भारतीय नागरिक म्हणून राहत होत्या. तेव्हा त्याला एक अटकाव म्हणून आमची शिंगणापूर ग्राम सभा जी झाली त्यामध्ये चर्चा झाली की अशा महिलांना इथं अटकाव करूया, पण ह्याची बातमी वेगळ्या पद्धतीनं आपला मांडून सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न जो केला जातोय त्याची सगळ्यांनी दखल घ्यावी आणि ही जी बातमी अशी चुकीच्या पद्धतीनं व्हायरल झाली आहे त्याबद्दल मी शिंगणापूर लोकनियुक्त सरपंच रसिका पाटील या नात्यानं दिलगिरी व्यक्त करते.
सध्या ग्रामपंचायतीवर काँग्रेसची एकहाती सत्ता आहे. शिवाय लोकनियुक्त सरपंच यांच्या कुटुंबातील एक जण आगामी विधानसभेसाठी इच्छुक आहे. या ठरावाबाबत काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्याकडे मुस्लिम समुदायाने नाराजी व्यक्त केल्याचेही समजते आहे. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.